बाई तर खूप छान आहे माहिती आहे का, इतकी सुंदर. तरी पण यामध्ये थोडंसं आता शिवलं ना लेटेस्ट मध्ये, ते इथं मोती टाकायचं राहून गेला.
फॅन्सी. हा इथे आहे ना, हा हे बघा असं आहे, हातावर येते ही डिझाईन.
ही डिझाईन पूर्ण हातावर येते आणि त्यामुळे खूप सुंदर वाटते.
हम्म.
हॅलो फ्रेंड्स,
आज आम्ही तुमच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ घेऊन आलो आहोत. आणि सगळ्यात पहिले तर बघा ही आमची स्वीटू, बरं स्वीटू
म्हणजे हिरोईन, मराठी हिरोईन हाय.
तिचा. आणि हे ब्लाऊज ताईने शिवलाय स्वीटूसाठी, मागून गळा पण बघा.
खरं तर हा व्हिडिओ आम्ही ब्लाऊजच घेऊन आलोय. खूप दिवस झाले नाही का ब्लाऊज शिवले, पण व्हिडिओ काही करणंच नाही झाला.
हा हो,
आणि आता खूप छान जमताय पण, आणि वेगवेगळे डिझाईन पण मी टाकल्यात आणि खूप सारी प्रॅक्टिस झाली, त्यामुळे तर खूप छान जमताय.
तर चला मग आज एक एक करून आपण सगळे ब्लाऊज करू, म्हणजे पाहूयात, जे की ताईने एकदम फॅन्सी शिवले आहेत यावेळेस.
तुम्हाला असं वाटेल का तुम्ही मागच्या वेळेस सुद्धा व्हिडिओ ब्लाऊजचाच दाखवला होता किंवा केला होता, पण मी जे आता जे ब्लाऊज शिवले नाही ते खूप छान शिवले. तर मला असं वाटलं का माणसाला म्हटलं चल आपण का कोणते कोणते ब्लाऊज शिवले तर आपण त्याचा व्हिडिओ नक्कीच बनवूया.
हा हो
तर ती म्हटली चालेल ताई, आणि तिचे सुद्धा खूप सारे शिवले आणि माझे सुद्धा शिवले. खरं क्लास केला म्हणून इतका फायदा होतो ना त्याचा, कारण की मी हिशोब पण लावला, दोनशे रुपये शिलाई जरी म्हटलं ना आज हजार रुपयाचे ब्लाऊज झाले आणि माझे क्लासचे पैसे सुद्धा.
खूप फायदा झाला. हो, सहा ब्लाऊज आहेत, बाराशे झाले.
हो हो सहा ब्लाऊज आहेत.
हा, जेवढा क्लास केला त्यापेक्षा जास्त वसूल सुद्धा झालेत आमचे पैसे.
म्हणजे खरंच घरचे शिवले पण खूप छान शिवले आणि व्यवस्थित बसताय पण. मेन ब्लाऊजचं किचकट काय व्यवस्थित नाही बसत, कोणाचं हे उतरतं, शोल्डर उतरतात किंवा गळा व्यवस्थित बसत नाही.
शोल्डर उतरतं, हा गळा व्यवस्थित नाही येत, फिनिशिंग येत नाही. पण यावेळेस खूप म्हणजे खूप जास्त प्रॅक्टिस झाली तीन चार महिने, त्यामुळे छान आलं.
हा, आणि वेगवेगळे पॅटर्न सुद्धा मी केले, गळ्याचे पण टाकले, त्यामुळे तर मला पण स्वतःला खूप छान वाटतं का मला एवढे छान ब्लाऊज जमताय म्हणून खूप खुशी होती.
आणि पहिले पहिले तर इतकी भीती वाटायची, म्हणजे नवीन बाही सुद्धा टाकायची असली तरी भीती, गळा पण
आणि खरंच हे नवीन नवीन शिकल्यानंतर नाही का बाही नाही का उलटीच व्हायची, दोन्ही बाया सेमच होऊन जायच्या.
किती वेळेस शिवायचो आम्ही, बापरे खूप वेळेस शिवायचो.
एकदा एका वेळेस तर माणसाचं मी पहिलं ब्लाऊज शिवले, अनुभव सांगते मी का शिवलं, मी काय केलं माहिती का, दोन्ही उलटच बाया लावून दिल्या. नंतर पूर्ण शिवलं आणि नंतर माणसे घालायली तर व्यवस्थित कुठे येते, मग नंतर क्लिक झालं, अरे मी बाईच व्यवस्थित नाही लावली.
हा
आणि ते ब्लाऊज पूर्ण खराब होऊन गेलं.
पहिल्या वेळेस काहीच समजत नाही.
आणि ती साडी छान आहे, म्हणजे नॉर्मल साडीवरच शिवलं होतं, साध्या असं डेली यूजची साडी असते त्याचं, पण ती चांगली साडी होती त्याची.
हा
ते ब्लाऊज अक्षरशः फेकून दिलं माहिती का, कारण की पूर्ण उचललं तर दोरे दोरे निघाले होते, त्यामुळे मग विसवलंच नाही.
हम्म. पहिल्या वेळेस खूप जास्त ब्लाऊज वाया गेले, पण आता आताची इतकी म्हणजे जरी चुकलं तरी काही ना काही त्याला म्हणजे जोड देऊ शकतो आता, एवढी प्रॅक्टिस झाली.
हो हा, सहसा तर चुकणच झालं, पण एखाद्या वेळेस होतं नाही का.
हा
हे आता लांब कशाला, हे जे येलो कलरचं ब्लाऊज आहे त्यामध्येच खूप मला दोन दिवस गेले माझ्या अक्षरशः त्या ब्लाऊज शिवण्यामध्ये, कारण की ती बाई जमत नव्हती, ती पफ बाई ना, तर कारण की इतकेच हे गळा पाडावा लागतात ना, त्यामुळे.
हो तर हा फुगाबाई आली ती, म्हणून म्हटलं ताईला, ताईला शिवायचे म्हटलं शिवा, काही नाही होत, एकदा प्रॅक्टिस तर होईल.
चला आता तुम्हाला ब्लाऊज दाखवतो एक एक करून. सगळ्यात पहिले तर हे ब्लाऊज
माझं आहे, ह्याच्या बाया खूप भारी आहे.
हे बघा, हे आहे मी प्रिन्स कट शिवलाय आणि जो पाठीमागचा गळा आहे तो मी असा शिवलाय. छान शिवला हा पण गळा, असं दिसत नाही पण घातल्यानंतर खूप छान दिसतं.
हो, खालून चौकोन आलाय, घातल्यावर छान दिसतं.
आणि बाही माणसे टाकून दाख, बाही तर खूप छान आहे माहिती आहे का, इतकी सुंदर. तरी पण यामध्ये थोडंसं आता शिवलं ना लेटेस्ट मध्ये तर इथं मोती टाकायचं राहून गेला.
हा इथे ना, हा हे बघा असं येईल, हातावर येते ही डिझाईन.
ही डिझाईन पूर्ण हातावर येते आणि त्यामुळे खूप सुंदर वाटते.
हम्म खूप भारी.
ही नऊची बाही आहे.
हम्म अजून वरती केल्यावर छान वाटतं घालायला. आणि याच्यावर जर मोती वगैरे लावले ना तर अजून जास्त छान दिसेल, घातल्यावर जास्त भारी दिसतं पूर्ण.
हो खूप छान.
हम्म त्यानंतर सुटू पण दाखवते बघा, सुटू दाखव.
स्वीटू पण दाखव स्वीटू.
हे म्हटल्यावर हे बॅक साईड, हा
हे बोटनिकचा गळा शिवला तर खूप छान जमला, नाही तर बोटनिकचे गळे कसं पूर्ण इथं टाईट होतात, तर हे काही मानसीला एवढं होत नाही. हे पण मानसीचंच ब्लाऊज आहे, गळा खूप छान जमला.
हे बघा, याला बाही नाही टाकली वेगळी, कारण की डिझायनर गळा होता त्यामुळे बाही नाही टाकली.
हम्म. आणि मी येल्लो कलरचं हे तुम्हाला म्हटलं का याच्यामध्ये माझा खूप टाइम गेला, तर ते हे ब्लाऊज आहे.
हा तर हे
हे बघा, हे तुम्हाला खूप छान.
हे सगळ्यात जास्त भारी ब्लाऊज आहे बघा.
आणि याचा गळा सुद्धा खूप छान जमला.
हा आणि याची बाही पण खूप छान आहे, बाही पण
याची बाही तर खूप छान आहे माहिती आहे का, खूप म्हणजे खूप भारी आहे.
हे असं येईल, फुगा येतो असा.
हम्म ही अशी बाही नक्कीच कमेंट करून सांगा.
हे भारी आहे,
आणि घातल्यानंतर खूप छान वाटते ही बाई पण.
खूप छान दिसतं. हा
आणि हिरोईन पडली आमची, हिरोईन उठा उठा उठा.
नुसता नाद आहे साडीचा आणि ब्लाऊजचा, इतका नाद लागलाय खूप छान जमलं.
बघा ही बाई तर इतकी परफेक्ट बसते आणि एकदम भारी माहितीये का.
त्यानंतर याचा गळा पण खूप छान आहे, पानाकर गळा होता हा. घातल्यावरच छान दिसतं ब्लाऊज, असं दाखवताना व्यवस्थित दिसत नाही.
हा पूर्ण असं व्यवस्थित दिसत नाही.
हा तर हे सुद्धा खूप छान आहे. आणि हे प्रिन्स कट आहे हे सुद्धा.
आणि नंतर आमच्या ढम्मीचं बघितलं का तुम्ही, तिचं हा हे शिवलं मी आता लेटेस्ट शिवलं, काल कापलं आणि आज शिवलं सकाळी.
हा बघा ना, छान आहे हिचं पण.
खूप छान आहे, दाखव स्वीटू,
हिच्या बाई म्हणजे बाई पण छान आली बघा.
खूप छान.
दाखव ना तू, छान आहे का ब्लाऊज? कोणी शिवला? Thank you म्हण ना. पैसे दिले का? का देणार आहे?
डम्मी
पप्पाकडून घेऊन दे.
काय ना, मला एवढ्या ब्लाऊज पेक्षा हे सगळ्यात जास्त आवडलं.
हे जास्त आवडलं,
तुम्हाला सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा कोणतं आवडलं तर. आणि याचा जो गळा सुद्धा आहे खूप छान आहे, हे बघा खूप भारी आहे.
गळा भारी त्याचा. हा बघा ना, आणि कुठंच कट नाही झालं काही नाही, एकदम टोक पण छान निघाले, त्रिकोण झालाय आणि लेस पण छान दिसते खाली घातल्यावर.
हा खूप मस्त. आणि मेन म्हणजे बाही सुद्धा खूप छान आली.
हा
एवढीच थोडी लेंथ मोठी झाली बाहीची, हा दहाची घ्यायला पाहिजे तर साडे दहाची झाली, म्हणजे अर्धा इंच.
थोडी वाढली.
पण छान बसतंय पण हे ब्लाऊज, मला खूप आवडलं हे ब्लाऊज.
आता मला सुद्धा क्लास करायचा लवकर, आता कमाल संपून जाईल पण काय होणार नाही.
हो
आता उन्हाळी काम आहेत त्यामुळे
स्वीटूला पण करायचा, स्वीटूला नऊवारीचा करायचा आणि तिच्या मम्मीला ड्रेसचा करायचा आहे.
ड्रेसचा करायचा म्हणजे कसं मस्त वाटतं असं काहीतरी. आता हे बघा ना, हे नऊवारी घरी शिवलेली असते. आपण जर प्रॅक्टिस केली म्हणजे थोडंफार जरी आपल्याला माहीत असलं तरी आपण शिवू शकतो.
हो स्वीटूला फ्रॉक पण शिवला, तुम्हाला फ्रॉक सुद्धा दाखवतो.
स्वीटूला फ्रॉक शिवला होता, हा घरीच शिवला होता.
म्हणजे घरीच मी युट्यूबला बघून शिवला होता, पण इतका छान जमला आणि स्वीटूला खूप भारी दिसत होता.
हा खूप छान दिसला का बघा. स्वीटूचा सुद्धा फ्रॉक आणलाय, ती लावून दाखवते तुम्हाला की कसा आहे असा फ्रॉक.
ही आईची साडी होती, म्हणजे नवीनच होती, आईने एक घातली होती पण आईला आवडत नव्हती आणि साध्या साड्या काही आम्ही घालतच नाही, जास्त करून ड्रेसेस असतात, त्यामुळे आम्ही पण काही यूज केली नाही.
हो.
याची लेस होती काढून टाकली आणि आणि खरंच खूप छान, पहिल्यांदा शिवला तर इतका भारी जमला ना, खूप छान.
प्रॅक्टिस म्हणून शिवला होता आम्ही की येतं का बघा. थांब ना एक मिनिट.
स्वीटूला इतका सुंदर वाटला.
थांब ना एक मिनिट.
हे बघा
घे पण आला, बंद पण लावलेत आम्ही त्याला.
खूप बंद पण लावली होती त्याला. हे बघा किती सुंदर दिसतोय. स्वीटूला घालून पण बघू. इकडे स्वीटू ट्राय करून बघू, चल इकडे पटकन.
वरतून घालून बघू इकडे.
स्वीटूला आगाव नऊवारी घातली त्यामुळे घालणार नाही, घातल्यानंतर खूप छान दिसतो.
लय शान होते. हा.
मी तुम्हाला घालून दाखवून. हा स्वीटूने किती छान फ्रॉक घातलाय आणि कसा दिसतोय नक्कीच कमेंट करून सांगा.
खूप छान.
खूप छान बघा ना किती
किती मटकते बघा.
स्वीटू नीट उभी राही ना, हा, दाखव फ्रेंड्सला. हा नीट नीट कसं आहे सांग.
कसं आहे म्हणा माझा फ्रॉक विचार ना.
आणि तिला व्यवस्थित सुद्धा बसला होता माहिती का, मला अक्षरशः नवल वाटलं कारण की खाली गेला असता हे कट वगैरे, तर व्यवस्थित आला.
हा. हा.
स्वीटू नीट उभी राह.
मी युट्यूबला बघून शिवलेला आहे. खूप भारी जमला होता.
खूप छान आणि जमला पण छान.
आता याच्यानंतर छान अजून भारी साडीचा शिवू, त्याला अस्तर वगैरे लावू आम्ही याच्यासाठी त्याला
हो वन पीस आणि याला अस्तर पण नव्हता लावला, असंच शिवलं होतं नॉर्मली.
येतो का नाही बघण्यासाठी, पण येतो काही नाही. एकदा थोडंसं जरी मशीनचं आपल्याला माहिती झालं किंवा ब्लाऊज वगैरे त्यानुसार आपण करू शकतो.
वेळी झाली सुटू आता, अंगात आलं सुटू जाऊन सुटू.
हां. आता दोन दोन ड्रेस घातले ना त्यामुळे.
कसा वाटला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि ब्लाऊज सुद्धा कसे शिवले ते सुद्धा कमेंट करून सांगा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
<laughs>
पाहिलं ना आम्ही बोलायच्या अगोदर स्वतःच बोलून घेतलं.
हो.
आवडला का व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye.